नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपल्या शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज चालले माझ्या मम्मीच्या घरी. माझ्या मम्मीच्या घरी म्हणजे माझ्या आई त्यांच्या घरी नाही, तर माझ्या मावशीच्या घरी, कारण माझी मावशी पण मला मुलगीच मानते. तर कोण आहे ती माझी मावशी? चला तर माझ्यासोबत बघायला माझ्या आईच्या घरी, माझ्या माहेरी. तर मी आणि श्रुतीचे पप्पा निघालोय आता बाईकवर आम्ही दोघं मस्त. तर आता इथे मी मावशीच्या मुलाच्या घराचं काम चालू आहे. तर इथं आली, हे बघा, हे मोठं काम आहे भरपूर. तर मावशीने बोलवलं होतं ब घराचं काम बघायला ये, घराचं काम बघायला ये. तर आम्ही आलोय आता इथे. बघा, इथं विटा आणि वाळू वगैरे पडली आहे. आणि बघा, हा मावशीचा दोन नंबरचा मुलगा आहे सचिन, माझा भाऊ. हा हा ए बाय बच्चू.
ए बाय बाय कर.
ते बघा, हा माझा भाचा आहे छोटा. ह्याचं नाव काय रे?
शिवांश.
शिवांश. हे बघा, हा शिवांश आता हा मला घर दाखवायला घेऊन आला आहे. तर आता मी तुम्हाला हे घर दाखवते. अजून काम चालू आहे, पूर्ण नाही झालेलं अजून. चला. तर हे बांधकाम जे चालू चालू आहे ते सिन्नरमध्येच I T आयजवळ आहे, गव्हर्मेंट I T आयच्या जवळच इथे मागे प्लॉट पडलेले आहे. तर मावशीचा मोठा मुलगा प्रकाश नाव आहे त्याचं, तो मिलिटरीमध्ये सर्व्हिसला आहे. त्याने हा दोन गुंठ्याचा प्लॉट घेतला आहे आणि त्याला दोन मुलं आहे. तो काम करतो आहे हे. तर आता घरी गेल्यावर मी तुम्हाला त्याची मिसेस, माझी मावशी सगळं दाखवते. तर पहिलं बांधकाम दाखवते बंगल्याचं तुम्हाला. ते हे बघा, खूप छान बांधकाम केलेलं आहे. ठोकळा वीट वापरलेली त्यांनी बांधकामासाठी. तर आप्पाची बदली सध्या तिकडे आहे काश्मीरला, पण आप्पा नेहमी मला फोन करतो, काय चाललं ताई तुझं काय. आणि आमचा खूप जिव्हाळा, खूप प्रेम आहे एकमेकांचं आमचं खूप. म्हणजे मावशीचे सगळे मुलं, मावशी मला खूप जीव लावता. तसं म्हणजे ही माझी मानलेली मावशी आहे. माझ्या आईच्या घरासमोर त्यांचं घर होतं. तर मग मी आज इथे घर बघायला आली रे. ते बघा, हे टॉयलेट बाथरूम आहे बहुतेक. हां, टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे बेडरूम, हॉल, किचन. तर आता सर्व दाखवलं आहे तुम्हाला अगोदरच मी. हे बघा, हे बेडरूम आहे आणि सर्व शूटिंग हे बघा, लॉक टाकलेले आहे वरती बेडरूममध्ये. आता बिल्डर लोक सांगतात लाट नका टाकू, लाट नका टाकू, त्याची फॅशन नाही. पण तुम्हाला मी खरं सांगते, लाट पाहिजे, कारण आपल्या घरात असं भरपूर सामान असतं, मग आपल्याला ते फर्निचरमध्ये पॅक करता येतं लॉट पुढे पण. आणि आता जिन्यावरून वरती चालली आहे. दोन मजली बांधकाम आहे हे. आजूबाजूचा परिसर बघा, आजूबाजूला पण भरपूर सारे बंगले वगैरे आहे. ते जिन्याने वरती घेऊन चालली मी, तुम्हाला वरचं पण शूट दाखवते. हे बघा, हा पोर्चेवरचा.
आणि इथे हा हॉल, बेडरूम, दोन बेडरूम, हॉल, किचन आणि टॉयलेट बाथरूम असाच वरचा पण प्लॅन आहे. कारण आप्पाला दोन मुलं आहे, मग त्यांनी दोन्ही मुलांची सोय लगेच करून घेतली, कारण दिवसेंदिवस महागाई होत चालते. असं तो माझ्याशी बोलला पण होता फोनवर की ताई हे बघा वाळू पडलेली इथे, दिवसेंदिवस महागाई होती, मग एकखटी काम करून घेतो मी. त्याने माझा पण सल्ला घेतला होता घर बांधायच्या वेळेस, कारण त्याला माझं घर खूप आवडतं. मग तू कसं काय केलं काय, असं आमच्या बरीच चर्चा वगैरे झाली होती. तर जसं खाली बांधलं आहे सेम तसंच वरती प्रत्येक बेडरूमला दोन खूट खिडक्या. हे बघा हे मस्त समोर रो हाऊसेस आहे इथे. आणि इथेच रो हाऊसेसमध्ये एक भाऊ राहतो त्यांचा, तो नाही भेटला मला आज, पुढच्या वेळेस आला त्याची पण तुम्हाला मी भेट करून देईल. हे बघा दोन्ही मजले झाल्यानंतर वरती टॉवर वगैरे काढलेले आहे आणि हे प्लेटा वगैरे ह्या बांधकामाला लागणारे बांबू वगैरे पडलेले इथे. आणि इथे आजूबाजूला काही प्लॉट आहे, पण तरी भरपूर कन्स्ट्रक्शनचे इथे कामं झालेली आहे. मी पहिल्या मावशीच्या घरी जायचे तेव्हा एवढे कामं झालेले नव्हते, पण आता भरपूर पॅक पॅक दिवसेंदिवस होत चाललं आहे. कारण भरपूर लोक बंगले, रो हाऊसेस, भरपूर महागाई झाली, पण मग आता घर हे महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे भरपूर कामं इकडे चाललेली आहे. आणि हे बघा किती मोठं कन्स्ट्रक्शन दिसतंय पूर्ण, जे खाली दोन बेडरूम हॉल किचन, वरती दोन बेडरूम हॉल किचन आणि त्याच्यावरती टॉवर, असा हा प्लॅन आहे. तर बांधकामासाठी लागणाऱ्या विटा वगैरे इथं आहे ठेवलेल्या. आणि रविवारी गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळं आज बांधकामाला सुट्टी होती. आणि हे बघा परत एकदा मी तुम्हाला घराचं दाखवते. तर ही बघा ही माझी मावशी आहे. मी म्हटले ना माझ्या माहेरी चालले, तर हेच माझं माहेर आहे.
मी पण आहे म्हणजे आज व्लॉग.
तर हे माझं माहेर, ही माझी मावशी आहे, पण ती मला माझ्या आईपेक्षा जास्त जीव लावते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या माहेरी चालले. तर माझी आई आणि ही मावशी लहानपणापासून खूप मैत्रिणी होत्या आणि तिने आम्हाला सगळ्या बहिणींना खूप जीव लावलेला आहे. मला तर ती मुलगीच मानते. मी दिवाळीला पहिलं ह्या मावशीच्या घरी येते आणि मग मी माझ्या माहेरी जाते. म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मी चालले माझ्या माहेरी. तर ह्या माझ्या मावशीला चार मुलं आहे. तर आता जो सचिन जो बघितला तो दोन नंबरचा मुलगा होता आणि जे घर मी तुम्हाला दाखवलं ते मावशीच्या एक नंबरच्या मुलाचं, त्याचं नाव प्रकाश आहे, तो मिलिटरी ते सर्व्हिसला. तर आणि अजून दोन मुलं मावशीचे दाखवते मी तुम्हाला. आहे का सोपा हे काय म्हणते ते सोनू आणि प्रवीण, हां का?
कोण? तो साडेसातला येईल.
त्या मावशीचे दोन मुलं ड्युटीला गेलेले आणि आता मावशीच्या सुनबाई मी तुम्हाला दाखवते. आता सुनबाईच्या घरी आपण चाललो आहोत. हे बघा हे सचिनचे सचिनचा मुलगा आहे मोठा.
अरे वय ना, ते मी काढ राहिली व्हिडिओ काढ राहिली तेव्हा वय.
आणि हे बघा हा शिवांशला पाहिलं तुम्ही. आणि ही बघा ही मावशीची मोठी सुनबाई, माझी मोठी भाऊजाई ही स्वाती. स्वाती काय चाललं तुझं?
हाय कर ना. ते बघा, ही मोठी सुनबाई आहे, ज्यांचं घर आपण आत्ता बघितलं ना, ही त्या आप्पाची बायको आहे. त्याचं नाव प्रकाश, आम्ही त्याला लाडाने आप्पा म्हणतो. तर ही त्याची बायको आहे आणि त्यांच्या घराचं काम चालू आहे, मस्त काम चालू आहे स्वाती. आणि हे बघा, हा स्वराज. स्वराज, तू कितवीला आहे?
चौथीला.
स्वराज खूप पाचवीला गेला.
पाचवीला गेलोय.
आज निकाल लागला का पण?
हा.
निकाल लागला का?
कालच लागला.
आणि हा स्वराज आहे. हा कोणत्या श- कोणत्या स्कूलला आहे तू?
Horizon academy Sinnar.
अरे वा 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 वा, छान आहे का तुमचं स्कूल?
हा.
हां, तर हा स्वराज आहे, हा स्वराज हॉ हॉरिझन स्कूलला आहे. तर आता आपण यांच्याशी गप्पा मारते मी आता. आणि हा बघा, हा आप्पाचा लहान मुलगा आहे.
जेम्स.
हे हे तुझं नाव काय रे? ते बघ कसं वेळा. स्वाती, घराच्या कामाचं कोण कोण बघतं मग?
महेश भाऊ, नाना, मी.
हा ना. आणि पेमेंट कसं देता मग? ऑनलाईन देता?
पेमेंट ऑनलाईन, काही जीएसटी लागतं ना, मग काही कॅश द्यायची.
हां, असंच आम बिल्डर लोक असंच करतात. आमच्या घराच्या वेळेस पण मग बिल्डर म्हणे आम्हाला काही काय
अं, रोख दिला का त्याचा स्टीलचा भाव पाच रुपयांनी कमी राहतो, सिमेंट पण पाच दहानी कमी देतो.
हा ना.
हा.
हां, म्हणजे रोखीत फरक पडतो ना.
फरक पडतो.
हां, मग आपले पैसे वाचता, जाऊ दे मग काय. हां, बरं, तू एवढी हिंमत धरली, छान खान छान काम चालू आहे पण मस्त. चहा वगैरे पण करत असेल ना कामगारांना?
हो, मग सकाळ संध्याकाळ चहा. कंटाळा आलाय त्या लोकांना चहा पिऊ पिऊ. ते म्हणते, भाभी हमको ये दूसरी जगह पर चाय नहीं मिलता, ऐसा पाणी नहीं मिलता.
अगं, आमच्या घराच्या वेळेस पण आहे ना, ते बस साईटवरचे लोक सांगायचे, म्हणायचे योगानंद भाऊच्या बहिणीच्या घर घरी काम करायला आवडतं आम्हाला, कारण असा भारी चहा, स्लॅब टाकला का मसाले भात, हे केलं का भजे, ते केलं का शिरा, विचारू नको इतकं काय काय.
टाकलं मसाले भात ते करायला मला खरं ना वेळच नसणार स्लॅब पर.
नाही, आम्ही
त्या दिवशी काय व्हायचं, स्लॅबच्या दिवशी माझी भाऊ सुट्टीच मिळत नसायची, नाना गाडीवर असायची.
हा.
मग मी एकटीच one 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 one.
हा.
मग मी काय करायचं, त्यांना सद्दामचे वडापाव आणायचे तीस एक.
हा ना.
खा बाबांनो.
आणायला कोण जायचं मग? तेच जायचे का आणायला?
अं, नाही, पवन भाऊ आणून द्यायची.
हा ना.
हा.
जाऊ दे, गोड बोलून काम करून घ्यायचं. छान काम चालू आहे, मस्त काम चालू आहे.
हा.
तर चला, आता आपण जाऊ स्वातीच्या घरी. तर हे बघा, स्वातीने आता आमच्यासाठी स्वयंपाक केला आहे. पापड तळती स्वाती. आता सध्या स्वातीचा हा छोटा रूम आहे आणि आता तिचा मोठं बंगल्याचं काम चालू आहे. तर तेजूचे पप्पा पण बसले जेवायला. हे बघा, स्वातीने मस्त मसाले भात, पापड, भजे, हो, सलाद वगैरे मस्त केलंय.
हा, काय?
आम्ही छान जेवण केले.
हे बघा, मसाले भात आहे, भजे, पापड आहे, काकडी, गाजर.
वही माझ्या घरी आले.
इथं आम्ही छान जेवण करतो.
बाय.